भाजपा आमदार ganpat gaikwad गोळीबार प्रकरणावरून शिवसेनेचे मंत्री आक्रमक झालेले आहेत. शिवसेनेच्या 7 मंत्र्यांनी Devendra Fadnavis आंची भेट घेतली. आमदार ganpat gaikwad यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावर मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. फडणवीसांनी तातडीनं ganpat gaikwad यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या मंत्र्यांनी केल्याचं उत्पादन शुल्क मंत्री Shambhuraje Desai यांनी म्हटलंय.
मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो. गोळीबाराचा विषय वेगळा, पण भारतीय जनता पक्षाचे आमदार ganpat gaikwad यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याबद्दल जे तथ्यहीन, बेबुनियाद, बिनबुडाचे, ज्याच्यामध्ये कसलाही अर्थ नाही असे जे आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर व्यक्तिशः केलेले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही आमचं मत हे माननीय फडणवीस साहेबांच्या समोर मांडलं. हे चुकीचं आहे आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षानं योग्य ती कार्यवाही करावी अशा पद्धतीचं मत आम्ही माननीय फडणवीस साहेबांसमोर मांडलेलं आहे.